प्रत्यक्ष दर्शन होणार आहे. तर बघा, हे गणेश माल टेकडी, नागपूर. बस मग इथं बसल्यापेक्षा तिथं बस.
मुझे तो दिख रहे नहीं आप.
मित्रांनो, आपण आलेलो आहो गणेश टेकडी, म्हणजे जे नागपूरची असते ती. तर बघा, ही आहे ना गणेश टेकडी. गणेश मंदिर आहे. चांगल्या प्रकारे बघून घ्या. इथं आलेलो आहे आम्ही, तर दर्शन करून घ्या म्हटलं आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण दाखवावं. तर बघा, हे गणेश टेकडी आहे. बघा मित्रांनो, नागपूरचं. तर इथं आम्ही आलेलो आहे. तर बघा, पुन्हा एकदा इथे तुम्हाला नवीन नवीन गाडी पण दिसेल. फोर व्हीलर, टू व्हीलर जे लोक नवीन आणतात ते मला वाटते सगळ्यात पहिले इथंच आणतात उद्घाटन करण्यासाठी. फोटो सेशन वगैरे इथेच होते. बघा, माल टेकडी नागपूर. आपण आलेलो आहो गणेश टेकडी म्हणून आपण नागपूर. तर सुंदर असं मंदिर आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आपलं चॅनल. बघा, गणेश मंदिर नागपूर इथे जेवढे लोक फोर व्हीलर नवीन नवीन आणतात, ते सगळ्यात पहिले इथं आणतात. बघा, इथं उद्घाटन सुरू आहे एका फोर व्हीलरचं उद्घाटन म्हणू किंवा सगळ्यात पहिले दर्शन हे आपल्या देवाचं आणलेलं आहे. इथं ही मोठी फोर व्हीलर आणली आहे बघा. गणेश टेकडी नागपूर. हा, ही दुसरी फोर व्हीलर आली आहे. तिचं पण सगळ्यात पहिले इथंच आलेले आहे हे लोक. इथं तिसरी आहे, याच्या मागं पण आहे. म्हणजे जेवढे काही नवीन नवीन कार आणतात लोक किंवा टू व्हीलर आणतात, सगळेच्या सगळे इथे आणतात सगळ्यात पहिले.
अरे हाँ यार, मालावाली फोटो बिटो. गणपती बाप्पा थोडा इथे.
जेवढे लोक नवीन नवीन कोणतेही काही आणू इथे, वस्तू कोणती नवीन आणली की सगळ्यात पहिले इथेच आणतात. खूप छान मित्रांनो, मन प्रसन्न झालं. पुन्हा एकदा आतमध्ये येणार आहे मी. बघून घ्या इथे गणेश टेकडी नागपूर. तर इथे तुमचं live दर्शन होणार आहे. आपण आत जात आहे मंदिराच्या. गणेश मंदिर नागपूर. कसं मित्रांनो, दर्शन करून घ्या. live दर्शन तुम्हाला मिळत आहे आणि हे तुमचे नशीब आणि माझं पण नशीब, आपण सोबत दर्शन करत आहे मित्रांनो. गणेश टेकडी नागपूर live दर्शन तुमचं होत आहे मित्रांनो. पूर्ण सोन्याचा पत्रा आहे हा टोटल. हां, पूर्णच्या पूर्ण सोन्याचा आहे, सॉरी, चांदीचा आहे मित्रांनो. हे जेवढा काही टोटल तुम्हाला घुमट दिसत आहे, तो पूर्णच्या पूर्ण चांदीचा आहे. खूप छान असं दृश्य आहे मित्रांनो आणि इथे आल्यानंतर मला खूप प्रसन्न वाटलं.
मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा नक्की. आणि देवाचं दर्शन म्हणून तरी देवाचं नावाचं एक लाईक म्हणून नक्की करा मित्रांनो. मला समजून जाईल की आपण पाहत आहे व्हिडिओ सिरियसली आणि दर्शन पण घेत आहे. पुन्हा एकदा तुम्हाला मी दाखवत आहे मित्रांनो, टेकडी नागपूर याचा देवाचं. आणि मला सांगा की लाईक म्हणून तुम्ही लाईक करून द्या, म्हणजे मला समजून जाईल की तुम्ही दर्शन केलं आहे. ठीक आहे मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर. आणि हे दृश्य आहे मालटेकडी गणेश मंदिर नागपूर, live दर्शन आहे तुमचं. आम्ही नागपूरला आलो होतो. ठीक आहे मित्रांनो, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद, जय भारत.